सोमझावाडीत राहणाऱ्या पांडव कुटुंबावर शेजारी राहणाऱ्या बागुल कुटुंबाकडून अन्याय होत असताना पोलीस यंत्रणा आणि पालिका प्रशासन बागुल कुटुंबाला पाठीशी घालत असल्याने पांडव कुटुंबाने न्यायासाठी माध्यमांकडे धाव घेतली असून आपल्यावर होत असलेल्या अन्यायाचा पाढा वाचत पांडव कुटुंबाने न्यायासाठी साकडे घातले आहे सोमझावाडीत पांडव कुटुंबांचे अनेक वर्षांपासून वास्तव्य आहे घराच्या मागच्या बाजूला पांडव कुटुंबाने संरक्षक भिंत उभारल्यानंतर शेजारी प्रदीप राहणार गुरव आणि राजेश बागुल गुरव यांनी वाद सुरुवात केली पांडव कुटुंबाने बांधलेली संरक्षक भिंत काढण्याची मागणी करत पोलीस आणि पालिका प्रशासनाला हाताशी धरून दहशत निर्माण करत पांडव कुटुंबाने बांधलेली भिंत बागुल कुटुंबाने तोडून टाकत पांडव कुटुंबाला मारहाण केल्याचा आरोप पांडव कुटुंबाने केला आहे हा माझा भाऊ आतून ते मांडव हा माझा भाऊ किरण पांडव आज आम्हाला जो त्रास आहे तो एका भिंतीमुळे होते आमच्या घराच्या मागच्या साईडला आम्ही एक संरक्षण भिंत बांधण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा बरेच वाद घडले ते आम्ही आमच्या पद्धतीने बांधले पण पण काय माहिती आहे का आमच्या इथं बैठकीचा एक हे चालतं म्हणजे श्री सदस्य ते वावर असतो तिथं तीन हजार लेडीज येतात हजार माणसं येतात त्यांच्या पार्किंगची व्यवस्था आमच्या घराच्या समोर आहे पण नाळ त्रास होतो कारण की तिथं आमच्या साईडला एक अरुणा बार म्हणून आहे इथं समोर ताडीमाडी केंद्रे तिथनं जाण्या येण्याचा वावर ह्या लोकांना आमच्या घराच्या इथनंच होतो पण काय येतात कधी तिथे लोक येतात तिथं गाड्यांना धक्का लागतो ते चालताना आवडे वाकडे चालतात ते तुम्ही पण तुम्हाला पण माहिती आहे ते धक्के लागतात उद्या तिथं कोणतरी काहीतरी करतो आणि लेडीज इथं तीन हजार येत असतात उद्या जाता येता त्या मन माणसांनी शेडफाड केली काय केलं आणि काय झालं आणि अनुचित प्रकार जर घडला तो काय प्रकार असतात तर आपण बघते महाराष्ट्रामध्ये काय चाललंय उद्या लेडी जर काय झालं तर ते, ते काय प्रकार घरू नये म्हणून आम्ही हा भिंत बांधलेली पण या मागचे लोक आहेत ना हा नाग त्यांना त्यांची वाईवाट अशी दाखवून आमची भिंत तोडण्याचा प्रयत्न करतात ती त्यांनी तोडली सुद्धा आज आमची जी पार होती घराच्या मागची भिंत ती त्यांनी तोडली गेली आणि आम्हाला नाग हे करतात हे वाढताना काहीतरी म्हणता यांचा कोणाचा तरी दबाव आणून आम्हाला प्रेशराईज करतात उद्या आम्हाला झोप लागत नाही जेवण जात नाही साहेब माहिती आम आहे का पण त्यामुळे आम्ही काय म्हणतो आम्हाला काहीतरी पोलीस स्टेशन म्हणून नगरपालिकेकांना नाही तर टाटाकांना कुठला तरी एक न्याय मिळून दे आणि ते आमची भिंत बांधून आम्हाला जरा व्यवस्थित असं म्हणजे संरक्षण मिळून दे हे आमचं हे संरक्षण हे आणि पोलीस ह्याच्यामध्ये आम्हाला न्याय देतील ह्याची आम्हाला खात्री तर आहेत पण नाच त्यांना जर कोण काय करत असेल तर त्यांनी सर्व आम्हाला सांगावं बाबा असा असा आम्हाला त्रास होतोय आधी ही भिंत तोडली उद्या आम्ही उद्या येऊन अजून कोणी भिंत तोडली तर आम्ही कोणाकडे जायचं परत आम्ही किती त्रास सहन करायचा हो असं त्यामुळे आम्हाला कायतरी पोलीस स्टेशन मार्फत नगरपालिकेमार्फत कोणाच्याही तरी मार्फत न्याय मिळावा आणि तुम्ही घटनास्थळी तुम्हाला तर माहिती आहे काय चाललंय ते आधी एवढं सगळं होत चाललंय त्रास आम्हाला होतो आहे फक्त हे करण्यासाठी त्यामुळे आम्हाला काहीतरी न्याय मिळावा बाकी काय बागुल कुटुंबाने टाटा पॉवरच्या उच्च दाबाच्या वीज वाहिनीखाली अनाधिकृत गाळे बांडून भाड्याने दिल्याचा आरोप दत्तात्रय पांडव यांनी केला असून खोपोली पालिकेचे मुख्याधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांना सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी लेखीपत्र देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे आमच्या पत्राची दखल घेऊन बागुल कुटुंबावर कारवाई प्रशासनाने आम्हालाच दोषी ठरवल्याची खंत पांडव कुटुंबाने माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे बांधलेले गाळे त्यांनी वहिवाटीवर बांधलेले त्यांनी त्यांच्या रस्त्यावर बांधलेले तीन त्यांनी मोकळी करून जर त्यांनी हा रस्ता चालू केला तर त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता आहे आम्ही जी संरक्षण भिंत बांधली ही बांधली ती आमच्या संरक्षणासाठी बांधलेली आहे महिला संरक्षणासाठी बांधलेली आहे आम्हाला जाण्यासाठी पुढून रस्ता आहे पण त्यांना पण जाण्यासाठी ऑलरेडी त्यांच्याकडे पलीकडे रस्ता आहे तिकडून शिवसेने शाखेकडून त्यांनी त्यांच्या गाळ्याकडून येऊन त्यांनी येण्या जाण्यासाठी रस्ता आहे तो त्यांनी वापर करावा हे आहे आणि पोलीस निरीक्षणाने याच्यावर दक्षता घेऊन आम्हाला न्याय मिळावा हेच आम्हाला पोलिस निरीक्षणाकडे मागणी आहे आम्हाला त्यांनी सहकार्य करावं तर बागोल कुटुंबाने भिंत तोडताना हल्ला केल्याचा आरोप करत पांडव कुटुंबातील महिलांनी आमच्या जीवाला धोका असल्याचे म्हटले आहे बागुल कुटुंबावर कारवाई करत आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी पांडव कुटुंबातील सदस्यांनी केली असून पोलीस प्रशासन बागुल कुटुंबाला चुकीच्या पद्धतीने साथ देत असल्याचा आरोप करत आम्ही दहशती खाली आहोत असे पांडव कुटुंबाने म्हटले आहे राजेश्री सुजित पांडव आज पंधरा दिवसापूर्वी आमच्या घरामागील भिंत ही अचानकपणे तोडली गेली आम्ही त्यांना थांबवण्यासाठी गेलो तर त्याच्यात त्या लोकांनी पंधरा वीस जण होती तर आमचे माझे दीर माझ्या म दोन्ही पुतण्या मुल मुलगा ह्यांच्यावर त्यांनी हाणामार केली हातोडी पारे घेऊन आलेले आम ते आमच्यावर उगारले आणि त्यांनी भिंत पण तोडली आणि जुनी भिंत पण होती ती तोडली बाबत आम्ही पोलीस स्टेशनलाही तक्रार केली त्यासाठी आम्हाला पोलिसांकडून हवं तो न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे ही भिंत इथे भरणारी बैठक आहे त्याच्यासाठी तीन हजार महिला येतात त्यांच्या संरक्षणासाठी त्यांनी आणलेली वाहन यासाठी संरक्षण भिंत म्हणून बांधलेली होती साठीच आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज फोर्टी सिक्स रायगड खोपोली